अहमदनगर जिल्ह्यातील एमआयडीसी,नवनागापूर नगर मनमाड हवे रोड शेजारी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केटची स्वच्छता, वाचमेन, लाईट, पाणी या सोयी करण्यासाठी लागणारा पैसे हे देणगी म्हणून 20 रुपयाची देणगी पावती देऊन घेत होतोत, पण अवैध धंद्यावाल्यांनी म्हणजे देशी दारू बनावट बिनपरवाना, गांजा, मटका, सोरट, बिंगो तसेच इतर नशाचे पदार्थ विकणारा बाळासाहेब ढवळे व त्याचे साथीदार यांनी दिलेल्या अर्जामुळे अहमदनगरचे अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे व पोलीस निरीक्षक माणिक चौधरी एमआयडीसी पोलीस स्टेशन यांच्या मनमानी कारभारामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केटच्या स्वच्छता, वाचमेन, लाईट, पाणी इतर सोयी पुरवण्यासाठी देणगी 20 रुपयाची पावती देऊन पैसे गोळा करण्याचे काम बंद केल्यामुळे मार्केटमध्ये घाणीचे साम्राज्य झाले आहे. मार्केटमधील व्यापारी, शेतकरी, नागरिक यांच्या आरोग्य धोक्यात आहे. हे घाणीमुळे जीव धोक्यात घालून रस्त्यावर काही व्यापारी, शेतकरी भाजी खरेदी विक्री करीत आहे. याकडे एमआयडीसी पोलीस स्टेशन संबंधित परवानग्या संबंधित दाखले कागदपत्राची पूर्तता केली. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे साहेब, पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मोबाईल वरून फोन केला असता यांनी उमा उहवीचे उत्तरे देऊन तेज खबर चॅनल दिल्ली पत्रकार तसेच Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड यांचा फोन नंबर ब्लॅक लिस्टमध्ये टाकला. अशा प्रकारे एमआयडीसी हद्दीमध्ये माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे साहेब अहमदनगर जिल्ह्यामध्ये तसेच एमआयडीसी पोलीस निरीक्षक माणिक चौधरी साहेब यांचा MIDC Navnagapur Nagapur police station हद्दीमध्ये मनमानी कारभार चालू आहे. याकडे मान्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री साहेब यांनी याची दखल घेऊन यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, असे म्हणणे अहमदनगर जिल्ह्यामधील नागरिकांचे आहे.
आजी, तुम्ही या कचऱ्यापाशी बसलात, वास बीस येतो का नाही त्याचा?
जरी आलं तर काय करायचं त्याला? पोटाला कुठं वास येतो? पोटाला खावट लागतच नाही.
काय करायला पाहिजे मग?
करायला पाहिजे ना, काय करायला पाहिजे? या बाई.
बाबा, तुम्ही कचऱ्याची इथं बसलात, आता हे तुमचं दुकान बिकान मांडलंय, याचा वास येतो का नाही तुम्हाला?
येतो, काय करणार आहे त्याला आता?
काय करायला पाहिजे?
उचलायला पाहिजे त्यांनी, महिना दीड महिना झाला तसे ढिगारे लावून.
पोलीस अधीक्षक कृष्ण पोलीस उप अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे हे साफसफाई करू देत नाहीत. मी अध्यक्ष आहे मार्केटचा आणि पत्रकार आहे.
असं का?
तर मग काय म्हणता तुम्ही, काय सांगता त्यांना?
काय सांगायचं, साफसफाई का नाही करून देत? त्यांचं काय प्रश्न, काय अडचण आहे?
तेच ना.
Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.